नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत साई दिशा सामाजिक विकास संस्था, ॲड्रेस छत्रपती संभाजीनगर येथील महाविद्यालयाकरिता रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव अकाउंट मॅनेजर. अकाउंट मॅनेजर या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता ऑब्लिक अनुभव, means educational qualification oblique experience, B.Com चालेल किंवा एम.कॉम किंवा MBA finance, Tally, 10 years trust oblique educational experience. तर ही शैक्षणिक पात्रता आहे अकाउंट मॅनेजर या पदासाठी. पदसंख्या एकूण दोन जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव अकाउंट ऑफिसर. शैक्षणिक अर्हता बी.कॉम चालेल किंवा एम.कॉम किंवा Tally, 5 years trust oblique educational experience. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे अकाउंट ऑफिसर या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव अकाउंट क्लर्क. शैक्षणिक अर्हता बी.कॉम चालेल किंवा एम.कॉम किंवा Tally, 2 years trust oblique educational experience. एकूण पाच जागा अकाउंट क्लर्क या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव जनसंपर्क अधिकारी. शैक्षणिक पात्रता MSW चालेल ऑब्लिक BA. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 5, पदाचे नाव ग्रंथपाल. शैक्षणिक पात्रता MLib NET oblique SET, म्हणजेच MLib NET चालेल किंवा MLib SET ही शैक्षणिक पात्रता आहे ग्रंथपाल या पदासाठी. एकूण पाच जागा ग्रंथपाल या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव ग्रंथपाल सहाय्यक. शैक्षणिक पात्रता बीलिब चालेल किंवा MLib. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता पदवीधर, मराठी इंग्लिश टायपिंग. एकूण 10 जागा वरिष्ठ लिपिक या पदाच्या अनुक्रमांक 7मध्ये भरण्यात येत आहे. नंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता पदवीधर, मराठी इंग्लिश टायपिंग. एकूण 10 जागा कनिष्ठ लिपिक या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 9, पदाचे नाव कॉम्प्युटर ऑपरेटर. शैक्षणिक पात्रता पदवीधर, मराठी इंग्लिश टायपिंग. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे कम्प्युटर ऑपरेटर या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 10, पदाचे नाव OT X-ray technician. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा एक्सरे टेक्निशियन. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 11, पदाचे नाव वार्ड बॉय. शैक्षणिक पात्रता 12वी पास. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 12, पदाचे नाव ब्लड बँक टेक्निशियन. शैक्षणिक पात्रता DMLT oblique ADMLT. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 13, पदाचे नाव लॉन्ड्रीमॅन. शैक्षणिक पात्रता 10वी पास. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 14, पदाचे नाव वेल्डर. शैक्षणिक पात्रता ITI.
एकूण चार जागा वेल्डर या पदाच्या भरण्यात येत आहे. क्रमांक 15, पदाचे नाव जनरेटर ऑपरेटर. जनरेटर ऑपरेटर या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता ITI. एकूण चार जागा भरण्यात येत आहे जनरेटर ऑपरेटर या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 16, पदाचे नाव रिसेप्शनिस्ट. शैक्षणिक पात्रता 12वी पास. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे रिसेप्शनिस्ट या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 17, पदाचे नाव टेलिफोन ऑपरेटर. शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे टेलिफोन ऑपरेटर या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 18, पदाचे नाव माळी ऑब्लिक गार्डनर. शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 19, पदाचे नाव प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबॉरेटरी टेक्निशियन. शैक्षणिक पात्रता MSc किंवा BSc किंवा डी फार्म. एकूण पाच जागा भरण्यात येत. त्यानंतर अनुक्रमांक 20, पदाचे नाव सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा ग्रॅज्युएट. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे सुपरवायझर या पदाच्या अनुक्रमांक 20मध्ये. नंतर सिरियल नंबर 21, पदाचे नाव लेडीज हॉस्टेल रेक्टर. मित्रांनो, या ठिकाणी लेडीज हॉस्टेल रेक्टर या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 22, पदाचे नाव वायरमॅन. शैक्षणिक पात्रता ITI pass, अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे नंबर, सिरियल नंबर 23, पदाचे नाव प्लंबर. शैक्षणिक पात्रता ITI pass, अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण पाच जागा भरण्यात येत आहेत. त्यानंतर आहे सिरियल नंबर 24, पदाचे नाव कॉम्प्युटर टेक्निशियन. शैक्षणिक पात्रता हार्डवेअर अँड नेटवर्किंग डिप्लोमा. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर 25, पदाचे नाव सुतार. शैक्षणिक पात्रता ITI pass, अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 26, पदाचे नाव नेटवर्क इंजिनियर. शैक्षणिक पात्रता हार्डवेअर अँड नेटवर्किंग डिप्लोमा, अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 27, पदाचे नाव स्कूल बस ड्रायव्हर. शैक्षणिक पात्रता 10वी पास, वाहन चालवण्याचे लायसन्स, बॅच बिलासह. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 28, पदाचे नाव शिपाई, महिला व पुरुष निवासी. शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास किंवा नापास. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 29, पदाचे नाव सेक्युरिटी गार्ड, महिला व पुरुष रहिवासी. शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास किंवा नापास. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 30, पदाचे नाव सफाई कामगार. शैक्षणिक पात्रता 10वी पास किंवा नापास. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे सफाई कामगार या पदाच्या. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा, शैक्षणिक कागदपत्रे, अनुभव प्रमाणपत्रे, दोन पासपोर्ट फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड या सर्व कागदपत्रांचे एक झेरॉक्स प्रत खालील दिलेल्या कार्यालयाच्या पत्त्यावर दिनांक 10 फेब्रुवारी 2026पर्यंत सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत या कार्यालयीन वेळेत समक्ष जमा करावे किंवा पोस्टाने पाठवावे किंवा पुढील ईमेल ID, ही दिलेली ईमेल ID आहे, यावर पाठवावे. मुलाखतीची वेळ व दिनांक आपणास स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत, अशा इच्छुक उमेदवाराने आपला बायोडाटा, रिझ्यूम किंवा CV, शैक्षणिक कागदपत्रे, एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, अनुभव प्रमाणपत्रे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट व दोन पासपोर्ट फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड या सर्व कागदपत्रांचे एक झेरॉक्स प्रत तयार करून खाली दिलेल्या कार्यालयाच्या पत्त्यावर दिनांक 10/2/2026 म्हणजे 10 फेब्रुवारी 2026पर्यंत पाठवण्याची वेळ दिली आहे. सकाळी 9 ते 5 या कार्यालयीन वेळेत उमेदवाराने समक्ष किंवा प्रत्यक्ष जमा करावे किंवा पोस्टाने पाठवावे किंवा पुढील ईमेल ID दिला आहे. या दिलेल्या ईमेल IDवर सुद्धा उमेदवार आपल्या शैक्षणिक कागदपत्र, अनुभव प्रमाणपत्रे, बायोडाटाची सर्व एकत्र एक प्रत तयार करून या दिलेल्या ईमेल IDवर पाठवू शकतात किंवा प्रत्यक्ष पोहोचवून देऊ शकतात. मुलाखतीची वेळ व दिनांक उमेदवारांना स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. पत्ता: 11वी योजना, सिडको सेक्टर डी, मारुती मंदिराजवळ, वाणी मंगल कार्यालयामागे, शिवाजीनगर, छत्रपती संभाजीनगर 431001. मोबाईल नंबर दिला आहे. संपर्क क्रमांक, पहिला संपर्क क्रमांक आहे 9325444040 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9850979638. तर उमेदवारांना कुठल्याही शंका असेल तर आपल्या शंकांचे निराकरण करण्यासाठी किंवा अधिक माहिती घेण्यासाठी दोन संपर्क क्रमांक या ठिकाणी दिले आहेत. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. अनेक पदांसाठी ही जाहिरात आहे. उमेदवारांना या ठिकाणी मुलाखतीला जाण्याची सुवर्णसंधी आहे. ज्या पोस्टिंगसाठी उमेदवारांना आवड आहे ती आपली पोस्टिंग सिलेक्ट करून किंवा ते पद सिलेक्ट करून त्या पोस्टसाठी किंवा त्या जागेसाठी किंवा त्या पदासाठी उमेदवार या ठिकाणी मुलाखतीसाठी जाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.